Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
चेरपोली बामणे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सुनील भेरे. अटीतटीच्या लढतीत सुनील भेरे विजयी. शहापूर तालुक्यातील महत्त्वाची ग्रामपंचायत समजल्या जाणाऱ्या चेरपोली बामणे ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदासाठी झालेल्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख सुनील अनंत भेरे यांचा विजय झालाय. उपसरपंच जगदीश पवार यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. एकूण पंधरा सदस्य असलेल्या या ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच या रिक्त पदासाठी चेरपोली ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या निवडणुकीत सुनील भेरे यांना नऊ तर कमलाताई भोईर यांना सहा मते मिळाली आहेत. चेरपोली ग्रामपंचायत सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवडणुकीत सुनील भेरे यांना उपसरपंचपदी विजयी घोषित करण्यात आलंय. Breaking news Marathi, Shahapur.